नमो नारायण. मी शैला चन्नावार, नांदी ग्रुप, नांदेड. होम्स क्वीनवरील वाचन कट्ट्यावरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. श्री विष्णू सहस्रनाम श्लोक दुसरा. पूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमागतिः अव्ययः पुरुषः साक्षी क्षेत्रज्ञोऽक्षरेव च. पूतात्मा, जे तत्व अत्यंत शुभ स्वरूपात आहे असा, अथवा जो मायेच्या अशुद्धतेने यत्किंचितही गढूळलेला नाही असा पूतात्मा श्री विष्णू. परमात्मा हा वासनांच्या पलीकडे असतो. त्यामुळेच मायेचा परिणाम म्हणजे बुद्धीची विचारग्रस्तता, मनाचे भावविवश होणे किंवा शरीर विषयाधीन होणे हे त्याच्या ठिकाणी संभवतच नाहीत. तो सदैव निष्कलंकच असतो. म्हणूनच त्याला पूतात्मा म्हणजेच शुद्ध आत्मा म्हटले आहे. परमात्मा सर्वश्रेष्ठ आत्मतत्व, जे तत्व प्रकृतीच्या सर्व बंधनांच्या व अपूर्णतेच्या पलीकडे आहे, म्हणजेच परात्पर सत्य आहे ते. आत्मा हा प्रकृतीहून भिन्न आहे. त्याच्याच साक्षीने किंवा अस्तित्वाने प्रकृतीचे हे आवरण त्याच्याच पासून शक्ती मिळवून सर्व काल नियमितपणे आपली क्रीडा करीत असते. सर्व वैदिक वाङ्मयात व उपनिषदांत हे सत्य एकमुखाने वरचेवर उद्घोषित केले आहे. आत्मबोध ह्या आपल्या ग्रंथांमध्ये शंकराचार्यांनी म्हटले आहे की आत्मा एक हा तीनही देहांपासून भिन्न आहे व तो एखादा राजा ज्याप्रमाणे देशावर सत्ता गाजवितो त्याप्रमाणे ब्रह्मांडावर सत्ता दोन ठेवतो. त्याच ग्रंथात असे म्हटले आहे की सूर्यापासून शक्ती मिळवून ज्याप्रमाणे जगत कार्यान्वित होते त्याप्रमाणे आत्म्याच्या शक्तीने प्रकृती कार्यान्वित होते. कठोपनिषद व गीता यामधून आपल्याला असे मार्गदर्शन मिळते की आपल्या व्यक्तिमत्वाचे बाह्यस्तर एकामागे एक ओलांडीत आपण सर्वात अंतस्थ केंद्रापर्यंत गेलो तर तेथे तेच परात्पर अनंत तत्व असून त्याची सर्व अधिसत्ता आहे असे आपले आचार्य सांगतात. थोडक्यात, जो कार्यकारण भावातीत आहे, मायातीत आहे, तोच परमात्मा होय. विष्णू पुराणामध्ये पंचानन ह्या परमात्माची स्तुती श्री महाविष्णू या नावाने केली आहे.
मुक्तानां परमा गतिः, मुक्तावस्थेला गेलेल्या सर्वांचे जो उच्चतम असे ध्येय असतो तो. मनुष्यांना अनुभवास येणारी बंधने व मर्यादा ही प्रकृतीचीच बंधने असतात, तिच्या आवरणाचे परिणाम असतात. अज्ञानाने मोहवश होऊन आपण त्यांच्याशी तादात्म्य पावतो व ती खरी मानतो. त्यामुळेच अपूर्णतेचे दुःख आपणास सहन करावे लागते. ह्या गुलामगिरीतून आपली मुक्तता करून घेणे म्हणजेच आत्मज्ञान करून घेणे. म्हणूनच सत्याची व्याख्या मुक्त झालेल्यांचे परमध्येय अशी केली जाते. जे ध्येय गाठावयाचे त्यालाच संस्कृतमध्ये गती असा शब्द आहे. परमगती म्हणजे जेथून पुन्हा परत येणे संभवत नाही अशीच होय. जेथे पोहोचले असता मनुष्यास परत यावे लागत नाही ते माझे परमधाम आहे असे गीतेच्या 15व्या अध्यायात म्हटले आहे. यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परम मम. हीच कल्पना गीतेमध्ये श्रीकृष्णांनी पुन्हा स्पष्ट केली आहे. हे कुंतीपुत्रा, जे मला येऊन मिळतात त्यांना पुनर्जन्म प्राप्त होत नाही. मामुपेत्य तु कौन्तेय पुनर्जन्म न विद्यते. या ध्येयाची व्याख्या करताना ज्या ठिकाणी गेले असता पुन्हा यावे लागत नाही ते अशी केली आहे. यस्मिन् गत्वा न निवर्तन्ति भूयः. अव्ययः, व्यय म्हणजे नाश. बदल झाल्याखेरीज नाश संभवत नाही. अर्थात जो विनाशरहित अव्यय आहे त्याच्यामध्ये बदल होत नाही. विनाशरहित परमात्मा अर्थातच परिणामरहित आहे. परिणाम अगर परिवर्तन म्हणजे एका स्थितीचे मरण व दुसऱ्या स्थितीचा जन्म होय. सत्विदानंद स्वरूप, सच्चिदानंद स्वरूप ब्रह्म हे अनादी व अव्यय आहे व त्याखेरीज इतर सर्व सजीव निर्जीव जगत हे परिवर्तनाच्या विनाशाच्या तडाख्यात सापडते. परंतु ज्याच्या आधाराने हे सर्व बदल घडतात ते ब्रह्मतत्व मात्र अव्यय आहे. उपनिषदांनी त्याचे स्तवन अजरो अजरोव्ययः, ते ब्रह्म जरा मृत्युरहित परिवर्तनरहित आहे असे केले आहे. पुरुषः, पुरुषेते इति पुरुषः, जो पूर नगरीमध्ये राहतो तो पुरुष. ऋषींनी ह्या ठिकाणी शरीराला एका भव्य दुर्ग अगर नगराची उपमा दिली आहे व त्याला 9 द्वारे आहेत असे म्हटले आहे. 9 द्वारे पुरे देही व या पुरामध्ये राहून जो त्याच्यावर राज्य करतो तो पुरुष. ह्याच शब्दाचा आणखी 2 तऱ्हेने अर्थ करता येईल व त्यावरून आपल्याला आत्मस्वरूपाचा जास्त सूक्ष्म अर्थ समजून येईल. पुरा आसित इति पुरुषः, जो सर्व प्राणीमात्रांच्याही पूर्वी होता तो, किंवा पूरयति इति पुरुषः म्हणजेच जो सर्व अस्तित्व पूर्णतेला नेतो तो पुरुष, ज्याच्या वाचून जगताचे अस्तित्व संभवतच नाही तो परमात्मा. हा परमात्मा सर्व प्राणीमात्रांच्या ठिकाणी जीव या स्वरूपात राहतो. त्याच्यामुळेच प्राणीमात्रांच्या शारीरिक, मानसिक व बौद्धिक क्रिया घडत असतात. ह्या क्रियांमध्ये तो ग्रस्त होत नाही, तर साक्षी रूपाने सर्व क्रिया पाहत असतो. ही कल्पना पुढील पदामध्ये जास्त स्पष्ट होईल. साक्षी, पाहणारा. साक्षी म्हणजे घडणाऱ्या घटनांचे जो व्यक्तिगत हितसंबंध अगर मानसिक गुंतवणूक न ठेवता निरीक्षण करतो तो, असा सामान्यतः अर्थ केला जातो. साक्षात द्रष्टारी साक्षी स्यात् अमरकोश. प्रत्येकाचे हृदयातील ज्ञानवान आत्मा म्हणजेच तो परमात्मा होय असे भगवान श्रीकृष्ण म्हणतात. या आत्म्यामुळेच सर्व गोष्टींचे ज्ञान होते, तरी तो केवळ साक्षी आहे, कारण त्याच्यामध्ये कोणतेही बदल संभवत नाहीत. ज्याप्रमाणे सूर्य सर्व जगताला प्रकाशित करतो, परंतु जगताच्या कुठल्याही परिस्थितीचा सूर्यावर काहीही परिणाम होत नाही, त्याचप्रमाणे हा परमात्मा विष्णू सर्व विश्व प्रकाशित करतो, परंतु त्यामध्ये स्वतः ग्रस्त होत नाही. पाणिनी सूत्राप्रमाणे साक्षी शब्दाची उकल स अधिक अक्षी अशी होते व त्याचा अर्थ प्रत्यक्ष पाहणारा असा होतो. क्षेत्रज्ञ, क्षेत्रज्ञ, ज्याला शरीर व शरीरात घडणाऱ्या घटनांचे ज्ञान असते तो शरीर क्षेत्राचा ज्ञाता क्षेत्रज्ञ होय. ब्रह्मपुराणात असा उल्लेख आहे की सर्व शरीरे ही क्षेत्रे आहेत व त्या सर्वांस आत्मा अत्यंत सहजतेने प्रयत्नांवाचून प्रकाशित करतो, म्हणून तो क्षेत्रज्ञ आहे. अक्षर विनाशरहित. शांत वस्तू दिक्कालाच्या बंधनाने सीमितच असतात, परंतु अनंत हे बंधनातीत आहे, म्हणूनच अक्षर आहे. ते अविनाशी असल्यामुळे प्रकृतीच्या विनाशकारी नियमांच्या अगर मनुष्यकृत संहाराच्या तडाख्यात सापडत नाही. ते संहारक शस्त्रांनी छेदले जात नाही, अग्नी त्यास जाळू शकत नाही, जलाने ते भिजवता येत नाही व पवनाने त्याचे शोषण होत नाही. ते ब्रह्म अक्षर आहे. अक्षरम ब्रह्म परमम. या ठिकाणी हे लक्षात घ्यायला हवे की या श्लोकात एव हा शब्द जास्त आला आहे व त्याचा अर्थ क्षेत्रज्ञ हाच अक्षर आहे असा होतो. त्याच्यामध्ये फरक नाही. क्षेत्राचा ज्ञाता व क्षेत्र यात फरक नाही. नमो नारायण.